कुर्ली येथील प्रगतशील शेतकरी अर्जुन पांडुरंग मगदुम यांनी आपल्या माऊली या गाईचा डोहाळे जेवण समारंभ मोठ्या उत्साहात साजरा केला. तिच्यासाठी भव्य शामियाना उभा करण्यात आला होता. तसेच पै पाहुण्यांसाठी मंडप सजवण्यात आला होता. सर्व ग्रामस्थांना नजरेत भरेल असेच होते. अशा या गायीचे ओटीभरणीसाठी गावातील महिलांनी व नागरिकांनी खूप गर्दी केली होती व दुरड्यासुद्धा आल्या होत्या. माऊलीला एखाद्या नवरीप्रमाणे सजवण्यात आले होते. माऊलीचे रूप आज खूपच खुलून दिसत होते. गावातील सर्व सुवासिनींना आमंत्रित करण्यात आले होते. पै पाहुण्यांनाही निमंत्रण धाडण्यात आलं होतं. माननीय आमदार सौ शशिकला जोल्ले वहिनी यांनी हजेरी लावली. त्यांनी प्रथम पूजन करण्यात आले. त्यानंतर अर्जुन मगदुम यांच्या हस्ते मॅडमांना शाल श्रीफळ देण्यात आले. माननीय सौ शशिकला जोल्ले वहिनी यांनी माऊलीची ओटी भरली. माऊलीला महादेव मंदिर येथे घेऊन जाऊन मिरवणूक काढण्यात आली. नंतर तिचे स्वागत करून तिला शामियान्यामध्ये दाखल करण्यात आले. आज माऊलीला खूपच आनंद झाला असेल. ढोल ताशाच्या गजरात बँड बाजा लावून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. नंतर घरच्या लक्ष्मीची पूजा करून ओटी भरण्यात आली. गावातील जवळपास 1500 लोकांना निमंत्रण देण्यात आलं होतं. जेवणासाठी भरपूर गर्दी झाली होती. सुवासिनी आरती करून औक्षण करत होत्या. तसेच माऊलीचं व अर्जुन यांचं गावातून सर्वत्र भागात कौतुक होत आहे. असा हा दिव्य सोहळा कुर्ली येथे नुकताच पार पडला.